वरई, भगर, साबुदाणा न वापरता आज आपण उपवासासाठी एकदम कुरकुरीत पेपर डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. मी तुम्हाला याचा आवाज ऐकवते. एकदम छान कुरकुरीत असा हा पेपर डोसा बनवून तयार होतो. बऱ्याच जणांना साबुदाणा, भगर, आलू खाल्ल्याने ॲसिडिटी होते, त्रास होतो. अशांसाठी मग हा वेगळ्या पद्धतीत कुरकुरीत पेपर डोसा नक्की करून बघा. सोबतच चटणीसुद्धा दाखवली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी या ठिकाणी 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. राजगिऱ्याचं पीठ तुम्ही कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकता. आजचं हे डोस्यासाठी लागणारं पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करणार आहोत, म्हणजे तुम्हाला ते वेगळं फेटत बसावं लागणार नाही. त्यासाठी घरातल्या कुठल्याही एखाद्या वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घ्यायची आहेत. इथे आपण 1 वाटी वजनी म्हणाल तर साधारण 100 ग्रॅम राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण राजगिऱ्याचं पीठ घेतलंय त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेतलं आहे आणि अर्धी वाटी पाणी घालून घेतलं आहे. तुम्हाला जर ताक दही चालत नसेल तर 1 वाटी पाणी घालून घेतलं तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मिक्सरला छान याची पेस्ट करून घेणार आहोत. राजगिऱ्याचं पीठ एनर्जी बूस्टर आहे. यामध्ये खूप कॅल्शियम आणि फायबर असतात, जे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचं असतं. विशेष म्हणजे राजगिरा पचायसाठी हलका असतो आणि म्हाताऱ्या माणसांना उपवासासाठी तुम्ही हे देऊ शकता. मिक्सरला याची पेस्ट करत असताना जास्त घट्ट वाटत असेल तर आणखीन 2 ते 3 चमचे तुम्ही यामध्ये पाणी घालून हे छान मिक्स करून घेऊ शकता. हे असं सरसरीत करून घेऊ शकता. नेहमीच्या डोशाप्रमाणेच आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. असं हे पीठ तयार झालं आहे. आता भिजायसाठी 2 मिनिटं बाजूला ठेवून घेणार आहोत. पीठ भिजेपर्यंत इथे 2 मिनिटात तयार होणारी शेंगदाण्याची जी उपवासाला चालते ती चटणी बघणार आहोत. शेंगदाणा चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे सेम वाटीने अर्धी वाटी भाजून शेंगदाणे घेतले. त्यामध्ये पाव चमचा जिरं, 2 हिरव्या मिरच्या, शेंगदाणे मी अर्धवट सालं काढून घेतलेत. सुरुवातीला मिक्सरला हे असंच फिरून घ्यायचं आहे. चवीनुसार सेंधव मीठ आणि थोडंसं पाणी घालून जमेल तितकं पातळ घट्ट चटणी मिक्सरला फिरून घ्यायची. शेंगदाण्याच्या झटपट चटणीला अजिबात फोडणी वगैरे द्यायची गरज नाही. तुम्हाला फोडणी द्यायची असेल तर चमचाभर तूप अगदी कडकडीत गरम करून पाव चमचा जिरं टाकून त्यावर टाकून घ्यायचं.
इथे आपलं डोशाचं पीठ बनवून तयार झालं आहे. तुम्हाला जर उपवासाला सोडा चालत असेल तर पाव चमचा इथे सोडा घालायचा आहे, म्हणजेच डोशाला छान जाडी येईल. डोसे घालायसाठी सुरुवातीला हाय फ्लेमवर तावा छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी शिंपडून कॉटनच्या कपड्यांनी ते पुसून घ्यायचं आहे. असं केल्याने ताव्याचा ताव जास्त गरम असेल तर कंट्रोलमध्ये येतो आणि डोसा ताव्याला चिटकून बसत नाही. म्हणून या पद्धतीने आवश्यकतेनुसार आपण यावर एक पळी पीठ घातलं आहे आणि गोल गोल असं फिरवून डोसा तयार केला आहे. जसा तुम्हाला लहान, मोठा, मध्यम आकाराचा डोसा लागत असेल तसा बनवून घ्यायचा. असा हा आपण एकदम पातळ डोसा तयार करून घेतला आहे. आता मध्यम आचेवर साधारणतः एक 5 मिनिटं याला असंच सोडून देणार आहोत. अजिबात याला हात वगैरे लावायचा नाही. 5 मिनिटानंतर वरची बाजू कोरडी झाली की यावर तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यानंतर आणखीन थोडा वेळ रंग बदलेपर्यंत आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. डोशाच्या कडा हलक्याशा सुटल्यासारख्या वाटल्या की त्या उलथण्याने मोकळ्या करून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपल्या सगळ्या कडा व्यवस्थित मोकळ्या झाल्या आहेत आणि डोशाचा रंग देखील मी तुम्हाला दाखवते कसा येतोय. छान असा डोसा आपला या ठिकाणी तयार झाला आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही दोन्ही बाजूला डोसा शेकून घेऊ शकता. मी डोसा उलटा केला आहे. डोसा एवढा क्रिस्पी झाला आहे की तो उलटतानाच थोडा चिरला गेला आहे. डोसा आपण साधारणतः 5 ते 6 मिनिटं मध्यम आचेवरच भाजून घेतला आहे. डोशाचा रंग बदलतो आणि हा डोसा बाकी डोशांच्या रंगापेक्षा वेगळा बनतो. याचा रंग थोडासा डार्क होतो कारण हे राजगिऱ्याचं पीठ आहे. असा हा राजगिऱ्याचा मस्त कुरकुरीत उपवासाला खाण्यासाठी राजगिऱ्याचा डोसा तयार झाला आहे. आणखीन जास्त कुरकुरीत हवा असेल तर मध्यम गॅसवर तुम्ही हा आणखीन थोडा वेळ ठेवून कुरकुरीत करून घेऊ शकता. असा हा उपवासाचा डोसा नक्की करून बघा. आपण घेतलेल्या जिन्नसांमध्ये साधारणतः मध्यम आकाराचे 5 डोसे तयार करून होतात. तुम्ही हा डोसा कधी ट्राय केला नसेल तर उपवासासाठी एक वेळ नक्की ट्राय करा. जर उपवासासाठी वरई साबुदाणा चालत नसेल तर हा उपवासाचा नवीन पदार्थ नक्की करून बघा. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.